jilhyachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
नमस्कार, मी साक्षी, News 24 सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूया अहिल्यानगर जिल्ह्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा जिल्ह्याची खबरबातमध्ये. निळवंडे धरणाच्या पाण्यामुळे दुष्काळग्रस्त भागातील शेतकऱ्यांच्या आशा पल्लवित झाल्यात. जलसंपदा मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांनी निळवंडे धरणाचे पाणी शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवण्याचं आश्वासन पूर्ण केलंय. या पाण्यामुळे गणेश परिसरातील पाझर तलाव भरले असून शेतकऱ्यांना आता ऊस लागवडीसाठी प्रोत्साहन मिळत आहे. विखे पाटील कारखान्याचे अध्यक्ष डॉक्टर सुजय विखे पाटील यांनी खडके वाके येथील पाझर तलावाच्या जलपूजन प्रसंगी शेतकऱ्यांना ऊस लागवडीसाठी पुढे येण्याचं आवाहन केलं. मे महिन्यात झालेल्या मुसळधार पावसाने शेती आणि पिकाचे मोठ्या प्रमाणावर नुकसान झाले. खडकी, खंडाळा, अकोळनेर, चास, भोरवाडी, कांबरगाव, सारोळा कासार, बाबुर्डी, बेद, बाबुर्डी घुमट आणि वाळकी या भागात नदी नाल्यांना पूर आल्याने अनेक बंधारे फुटले आणि शेतात पाणी शिरल्याने शेतकऱ्यांचे प्रचंड नुकसान झाले. या संकटाच्या पार्श्वभूमीवर स्थानिक शेतकऱ्यांनी आमदार शिवाजी कर्डिले यांच्याशी संपर्क साधून नुकसानीची माहिती दिली. आमदार कर्डिले यांनी तातडीने पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील आणि जिल्हाधिकाऱ्यांशी संपर्क साधून नुकसानीचे तत्काळ पंचनामे करण्याचे आदेश पालकमंत्र्यांनीही आपत्कालीन यंत्रणेला त्वरित कारवाई करण्याच्या सूचना दिल्या. श्रीगोंदा तालुक्यातील खरातवाडी येथे हंगा नदीवर ग्रामस्थांनी स्वतःच्या प्रयत्नांनी बांधलेले दगड मातीचे पूल मे महिन्यातील अवकाळी पावसाने वाहून गेल्याने परिसरातील अनेक गावांचा आणि वस्त्यांचा संपर्क तुटला. यामुळे स्थानिक नागरिक आणि विद्यार्थ्यांना मोठ्या अडचणीचा सामना करावा लागत आहे. सिमेंटचा भक्कम पूल नसल्याने पावसाळ्यात नदी ओलांडणे जीवघेणे ठरत आहे. प्रशासन आणि लोकप्रतिनिधींकडे वारंवार मागणी करूनही कोणतीही ठोस उपाययोजना न झाल्याने संतप्त ग्रामस्थांनी आता जिल्हाधिकाऱ्यांकडे हेलिकॉप्टर पुरवण्याची मागणी केली आहे. शेतकऱ्यांवरील कर्जाचा बोजा वाढत चालला आहे. सुमारे 59,706 शेतकऱ्यांकडे 1,362 कोटी 62 लाख रुपयांची कर्ज थकबाकी असून यामुळे जिल्ह्यातील 32 राष्ट्रीयकृत आणि खाजगी बँका आर्थिक अडचणीत सापडल्या आहेत. विधानसभा निवडणुकीदरम्यान महायुतीने शेतकऱ्यांच्या कर्जमाफीचे आश्वासन दिले होते. लाडकी बहीण योजनेप्रमाणे हे आश्वासन पूर्ण होईल अशी आशा शेतकऱ्यांना होती. मात्र सत्तेत आल्यानंतर सरकारला या आश्वासनाचा विसर पडल्याचं दिसलंय. यामुळे अनेक शेतकऱ्यांनी कर्जाची परतफेड थांबवली आणि बँकाचे कर्ज NPAच्या उंबरठ्यावर पोहोचलं आहे.
पाथर्डी तालुक्यातील खरवंडी परिसरात राष्ट्रीय महामार्गालगत असलेल्या झाडाची राजरोस कत्तल सुरू आहे. वन विभाग, सामाजिक बांधकाम विभाग आणि राष्ट्रीय महामार्ग विभागाच्या निष्काळजीपणामुळे हॉटेल चालक आणि काही व्यावसायिक शासकीय हद्दीतील झाडे सर्रास तोडत आहेत. निसर्गप्रेमींनी याबाबत वारंवार तक्रारी केल्या असूनही प्रशासनाकडून कोणतीही ठोस कारवाई होत नसल्याने स्थानिकांमध्ये तीव्र नाराजी पसरली आहे. वन परिक्षेत्र अधिकारी अरुण साबळे यांनी चौकशी करून कारवाईचं आश्वासन दिलं. जिल्ह्याची खबरबातमध्ये घेऊया छोटीशी विश्रांती.
आता कडक उन्हाळ्यात राम एजन्सी घेऊन येत आहे खास थंडगार गारवा. सर्व ब्रँडेड कंपनीचे फॅन, एसी, कूलर्स, फ्रीज आणि बरेच काही. तर या उन्हाळ्यात एकदा अवश्य भेट द्या. नामांकित कंपनीचे इलेक्ट्रॉनिक वस्तूंचे नगर जिल्ह्यातील एकमेव विश्वसनीय दालन राम एजन्सी, शाखा सावेडी, नवी पेठ आणि मार्केट यार्ड.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूया पुढील Batamya. अहिल्यानगर जिल्ह्यात दुचाकी वाहनांची चोरी करणारी सराईत गुन्हेगारांची टोळी स्थानिक गुन्हे शाखेने जेरबंद केली आहे. टोळी करून तब्बल 8,70,000 रुपये किमतीच्या 8 दुचाकी जप्त केल्यात. ओमकार उर्फ भैया, शैलेश, रोहम, सोनू, सुधाकर पवार अशांना ताब्यात घेतलाय. श्रीरामपूर येथील वार्ड नंबर 3 कुंभार गल्ली येथील 2 घरांचे कुलूप कडीकोंडा तोडून घरातील टीव्ही, मोबाईल व रोख रक्कम असा 32,500 रुपयांचा ऐवज चोरट्यांनी चोरून नेला. या प्रकरणी श्रीरामपूर शहर पोलीस ठाण्यात अज्ञात चोरट्यांविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला. श्रीरामपूर येथील सनी दिलीप पठारे हे लग्नासाठी पैठण येथे घराला कुलूप लावून गेले असता अज्ञात चोरट्यांनी त्याचे घराचे कुलूप तोडून 10,500 रुपयांचा जुना LED TV, 2,000 रुपयांचा सेटअप बॉक्स, 13,000 रुपयांचा मोबाईल चोरून नेला. शहरातील पोलीस स्टेशनच्या हद्दीत कलश मंगल कार्यालयासमोर काल शनिवारी दुपारी 12:30 वाजेच्या सुमारास कोणत्याही परवानगी न घेता बँड वाजवला. या प्रकरणी येथील शहर पोलिसांकडून गुन्हा दाखल करण्यात आला. ध्वनी प्रदूषणाच्या विविध कलमान्वये बँड चालक लक्ष्मण दौलत सोनवणे याच्यावर गुन्हा दाखल करण्यात आला. जिल्ह्यातील प्रवाशांसाठी एक आनंदाची बातमी आहे. महाराष्ट्र राज्य परिवहन महामंडळाने तब्बल 15 वर्षानंतर 3x2 आसन व्यवस्थेसह 3000 नवीन तांत्रिकदृष्ट्या प्रगत आणि आरामदायी बस खरेदी करण्याचा निर्णय घेतला. या नव्या लालपरीच्या आगमनाने प्रवाशांचा अनुभव डिजिटल आणि सुखकर होणार आहे. अहिल्यानगर जिल्ह्यात आतापर्यंत अशा 70 बस प्राप्त झाल्या असून येत्या काळात आणखीन बस मिळण्याची शक्यता आहे. या बसेस डिजिटल सेन्सरयुक्त इंजिन, कॅमेरा, चार्जिंग पोर्ट्स आणि संगणक प्रणालीद्वारे बिघाड शोधण्याची सुविधा आहे.
जिल्ह्याची खबरबातमध्ये इथेच थांबतोय. तुम्ही पाहत राहा News 24 Sahyadri.
jilhyachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, News 24 Sahyadri.